मित्रांनो नमस्कार, जय भीम सर्वांना. चहा पाणी झाले का सर्वांचे? पुलवामा हमल्यामध्ये शहीद झालेल्या सर्व जवानांना पूर्ण श्रद्धांजली. हा खूप काळा दिवस आहे आपल्या भारतासाठी, देशासाठी. मित्रांनो, दुसरं एक सांगायचं म्हणजे आज एक म्हणजे एक सांसद, आज नाही म्हणजे जशा सोशल मीडियावर बऱ्याच अशा पोस्ट मी वाचल्या आणि मी त्याचं स्टेटस पण ठेवलं. मला असं वाटते की ज्या चांगल्या गोष्टी आहेत ना आणि त्या गोष्टीचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार व्हायला पाहिजे आणि ती जास्त लोकांपर्यंत गेली पाहिजे आणि लोकांपर्यंत जेव्हा जास्त ती जाईल, तिचा प्रचार प्रसार शेअर होईल, ती गोष्ट योग्य त्या ठिकाणी जाऊन त्या गोष्टीला न्याय भेट. तर म्हणून मला असं वाटते की प्रत्येकानं ह्या गोष्टीची जाण ठेवली पाहिजे आणि ही गोष्ट म्हणजे तिचा जास्त शेअर केली पाहिजे, प्रचार केला पाहिजे. इतिहास में पहली बार कंपनियों से ज़्यादा टैक्स भरा आम आदमी ने. महंगाई राहत जीरो, मिडिल क्लास को टैक्स मशीन समझ के रखा है क्या, असा सवाल केला संसदेमध्ये राघव चड्डा सांसद यांनी. आम आदमी पार्टीचे सांसद आहेत ते. बीमारी का दर्द तो ठीक है, लेकिन बिल ने तो उजाड़ दिए घर, असं पण बोलले ते संसदेमध्ये की राज्यसभा में राघव चड्ढा की जोरदार आवाज, इलाज के नाम पर गहने जमीन बेचने का दौर अब खत्म, मरीजों को राहत दो आणि बिलों पर लगाम लगाओ. कारण <clears throat> ऑपरेशनची तारीख जेव्हा डॉक्टर लोक देतात आणि म्हणतात की एवढे पैसे जमा करा आणि त्याच्यानंतर मग तेवढे पैसे आपल्याला जमा करावे लागतात, कारण आपल्याला एका आपल्या रिलेटिव्हला, पेशंटला वाचवायचं, ते जिम्मेदारी जास्त महत्त्वाची वाटते आणि म्हणून बऱ्याच जमिनी गहाण ठेवतात लोक, दागिने गहाण ठेवतात आणि त्या पेशंटला वाचवण्याचे प्रयत्न करतात. आणि हे खूप ब्लॅक मनीचं काम आहे जे डॉक्टर लोक करतात, जसे की प्रायव्हेट हॉस्पिटलवाले आणि सरकारी हॉस्पिटल हातवारे करतात किंवा तिथे इलाजच नसतात, तिथे मशनीच बंद असतात, आहे की नाही? दुसरी एक गोष्ट त्यांनी संसदेमध्ये अशी पण मांडली, ती फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि मी तर काय म्हणतो ते सर्वांनाच लागू व्हायला पाहिजे. असं नाही की जे सांसद आहेत का निवडून आपण त्यांना संसदेत दिलंय आपले सर्वसामान्याचे प्रश्न, देशाचे प्रश्न मांडण्यासाठी आपण त्यांना तिथपर्यंत पोहोचवलं असते ना, तर ते असं बोलतात की वोट देने के बाद 5 साल की गुलामी क्यों? राघव चड्ढा बोलतात, <clears throat> अगर जनता नेता को कुर्सी पर बिठा सकती है तो काम ना करने पर उसे उतारने का भी हक उसे मिलना चाहिए. मतलब हे बहुत अच्छी बात कर दी है <coughs> राघव चड्ढा जी ने. जरुरी हे नाही ते कोण्या पार्टीच्या, जरुरी आहे की त्यांनी सर्वसामान्यांसाठी आवाज उचलला संसदेमध्ये. आणि मी काय म्हणतो, एवढ्या संसदमध्ये तो प्रश्न उचलणारा जो व्यक्ती आहे तो महान आहे आपल्यासाठी, सर्वसामान्यांसाठी. आणि त्यांनी विमानतळावर जे पाण्याचे भाव या चहाचे समोशाचे भाव जे होते ते पण, समोसा 20 रुपयाला मिळतो, ते 150 रुपयाला मिळत होता. तर चहा पण स्वस्त तिथं 10 रुपयाला मिळणार, कॉफी पण 10 रुपयाला मिळणार. ह्या सर्व गोष्टीत बदल घडून येऊ शकते जर त्या गोष्टीचा प्रचार प्रसार केला आणि ते इतर जण लोकांमध्ये जर शेअर केली तर. गुड इव्हनिंग, लाईव्हमध्ये स्वागत आहे दादासाहेब. चहा पाणी झालंय का सर्वांचं? लाईव्हला सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन कोणी आहात का? <clears throat> तर मला कळू द्या नवीन आहात कोणते. लाईव्हमध्ये सर्वांचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. कोण कोण आहे लाईव्ह? कोण कोण आहे लाईव्ह? बोला, पटापट बोला हो. मी इथे कमेंट वाचायला बसलेली आहे, तर मला कळू द्या. आवाज खूप येतो हा, आणि आवाज आला ना तर मग माझाच आवाज मला येणार आहे मग. सोमनाथ दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे हो. बोला बोला बोला. चहा झाला का नाही झाला चहा? आता चहा करायचाच आहे, पण मी म्हटलं की थोडंसं लाईव्ह जावं आणि जे पुलवामा हमल्यामध्ये जे जवान शहीद झाले आपले, तर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली माझ्या चॅनलच्या माध्यमातून. कशा आहात? मी ठीक आहे. आपण कशा आहात? आपण कुठून आहात? सॉरी, पण मी ओळखलं का? <laughs> म्हणजे तुम्ही अगोदर माझ्या लाईव्हला आला होतात का? मला काही आठवत नाही. तर आला असाल तर मी जेऊर. अच्छा. कोण मला कुठून बघते ते कमेंट करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्यांदाच आले असाल तर हाय बोलतात, हाय. <clears throat> अगोदर लाईव्हला आलो नाही. अच्छा. जय शिवराय, जय शिवराय मंगेश दादा. मंगू दादा. जेजुरी, जेऊर, करमाळा जेऊर. अच्छा. आपण कुठून, आपण कुठे राहता? आम्ही नांदेड जिल्ह्यातले आहो दादासाहेब. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. गडबड हो रही है. काय करता? मी सोशल वर्कर आहे दादासाहेब. आपण काय करता? सपोर्टिंग कमेंट के लिए धन्यवाद. हो का? छान. <laughs> काय छान? हो का काय? <laughs> हो का छान? फॉर्मर NA. Like केल्याबद्दल धन्यवाद जोस दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद हो.
आपले व्हिडिओ मला काय माहिती दिसत नाहीत बरं का आजकाल. बनवता का नाही व्हिडिओ जोस दादा? जय भीम ताई, चहा झाला का? बापरे बापरे, thank you so much. Athawale मावशी, माझ्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. शेती आणि कलेक्टर येण्याची काम करतो मी. अच्छा, मस्त. मावशी, कशा आहात आपण? मला सांगा, मला तुमचे व्हिडिओ नाही दिसत आजकाल जास्त. मी काय आत्ता एक बातमी ऐकली. बंद आहेत व्हिडिओ स्टुडिओ. <laughs> अच्छा. मावशी, मी एक बातमी ऐकली की मुलुंडला नाही का अपघात झाला म्हणून, म्हणजे काहीतरी ते काय मेट्रोचं काहीतरी पडलंय म्हणून रिक्षावर का काय असं एक बातमी मी आत्ता ऐकली मावशी, खरी आहे का मला सांगा बरं. तुम्ही लाईव्हला आलात तर मुलुंडची बातमी आहे ती. कमेंट हाईड झाली. ताई, तू कुठून बोलतेस ग? नमस्कार ताई, नमस्कार. वेळ भेटला तर नेक्स्ट मध्ये. अच्छा. नक्कीच, नक्कीच. नक्की दादासाहेब, thank you so much. आपण आवर्जून बोलवलं हेच खूप आहे आमच्यासाठी. तर आदरणीय सांगा ताई. नांदेड जिल्ह्यातून आहे मी. दीदी, कशी आहे तू? लाईव्हवर welcome. Swami Samarth. बरं बरं. जोस दादा बोलतात. बरं बरं. बरं, तुम्ही व्हिडिओ स्टुडिओ बंद केले का मग? <laughs> आम्ही पण व्हिडिओ स्टुडिओ बंद करावं का? आम्ही तर लाईव्ह वाईव्ह घेतोय. बाय. आणि खरं सोमनाथ दादा, आपण मला तुमचा एवढा किमती वेळ दिल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करते. कारण छान छान कमेंट केले आणि आपण मला एवढ्या लांबून बघताय, धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करून नक्की जा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि माझ्या ताईला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा बरं का. Thank you so much रवी दादा. दीदी, लाईक केले आहे, लाईक करा सर्वांनी, लाईक डन करा. तुमचं वय काय आहे? लेडीज कधी वय सांगतात का हो? ते पण लाईव्ह. दादासाहेब.
Okay, thank you so much Somnath दादा. जाऊ शकता काम असेल तर, पण कधी पण वेळ भेटला आणि माझ्या लाईव्हचं नोटिफिकेशन जर तुमच्यापर्यंत आलं तर नेक्स्ट टाईमाला मला सपोर्ट करण्यासाठी नक्की या. मला माझं चॅनल मोनो करायचं आहे म्हणून मी थोडा लाईव्ह असते. तर जास्त काही नसते, पण अर्धा एक तास, अर्धा एक तास, अर्धा तास किंवा, कारण माझ्याकडे जास्त काही गर्दी नसते. कारण कसं माहिती आहे का, माझं लाईव्ह अजून काही व्हायरल झालं नाही, कारण मी माझ्या मनाचं लाईव्ह घेते ना, कारण माझा फिक्स टाईम नसल्यामुळं. तर बहीण भाऊ जे आहेत ना, जुने जे यूट्यूब फॅमिली आहेत, ते काही जुळत नाही. तर माझा आणि त्यांचा काही बेतच नाही. आता कुठे आहात? झालं का मुलुंड? मी पनवेल असते. ओ अच्छा अच्छा, माहिती नाही. भाऊक आहेत मुलुंडला, विचारते. भाऊ आहेत का मुलुंडला तर विचारा बरं. माझी आत्ता मी एक बातमी ऐकली, ग्रुपला आली माझ्या, म्हणून मी जस्ट तुम्हाला विचारलं. हो का ताई? मोनो सोनो करायचे आहे का? हो, मोनो सोनो करायचे आहे म्हणून मी लाईव्ह वाईव्ह घेते. <laughs> जोस दादा, काय माहिती का, मोनो सोनो चॅनल करायचं आहे म्हणून माझे लाईव्ह वाईव्ह घेणं चालू आहे. तर मीना मावशी, तुम्ही नक्की विचारा बरं का, की अपघात नेमका कुठं झाला ते. मी तुम्हाला नाही का सांगते बघा, मला एक ग्रुपमध्ये एक मेसेज आला आणि ते यूट्यूबला पण आहे बरं का. एका ग्रुपमध्ये मला मेसेज आला माझ्या, की असं असं झालं म्हणून. आणि म्हणून मी तुम्हाला लगेच विचारलं की जस्ट आता तुम्ही मुंबईचे आहात तर मग विचारलं. फारच अवघड झालं बघा. मुलुंड के, काय लिहिलं तिथं माहिती आहे का? मुंबई के मुलुंड में हादसा, मेट्रोचा हादसा झालेला आहे. काहीतरी मेट्रोचा तो हे काहीतरी पडला वाटते ते आणि रिक्षा तर असं एकदम चंगराबेंगरी दिसली. ते दृश्य बघून मलाच कसं तरी झालं बघा. तर आता मी जर यूट्यूबला म्हणजे हे दाखवलं तर माझं कॉपीराईट येईल म्हणून मी काय दाखवू शकत नाही ही गोष्ट. पिल्लर म्हणजे मेट्रोचं पिल्लर आहे की नाही, ते पडलंय वाटते त्याच्यावर. आणि हे बघा. आता हॉस्पिटलला वगैरे घेऊन गेले त्या जखमी लोकांना. असं दृश्य बघू वाटत नाही, एवढं विचित्र दृश्य आहे बघा. आजच्या दिवशी पुलवामा हमला पण झालेला बघा. आणि हे बघा, आजचा दिवस खरंच किती खराब काळा दिवस आहे बघा, बघू शकता तुम्ही. लय मोठा हादसा झाला हो, कारण एवढी अफरातफरी आहे की नाही, भरपूर सारी पब्लिक आणि तिथं नेहमीच पब्लिक असते बघा. तर तुम्ही विचारून घ्या तुमच्या भावाला आणि मग मला कळवा. कसं कळवसाल, माझा नंबरच नाही तुमच्याकडे तर. बरोबर आहे, विचारतो. हो, ठीक आहे, विचारा. बरं ताई, बाय म्हणतात रवी दादा. Thank you so much Dadasaheb, आपण मला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद हो.
पटापट सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कोण कोण आहे नवीन? मी आहे फक्त 6 वाजेपर्यंत लाईव्ह. आणि मावशी, तुम्ही लाईव्ह येता की नाही येता ते पण मला सांगा बरं कमेंट करून. माझा नंबर सरलाताईकडे आहे. सरलाताई जर ओळखीची असेल, सरलाताईचं चॅनल मोनो झालं, कारण त्यांना एक छान फॉर्म्युला भेटलेला आहे. फॉर्म्युला म्हणजे असा की त्या खिडकीच्या तिथे मोबाईल ठेवतात आणि रात्रभर मोबाईल चालू असते आणि तिथंशी चॅटिंगचा अड्डा बनलेला आहे. प्रत्येकजण येऊन तिथे चॅटिंग करते आणि त्यांचा टाईम म्हणजे वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे आणि त्यांचं चॅनल मोनो झालेलं आहे. पण आता त्याचा प्रकार आणि त्याचं जे काय रिझल्ट येईल ते तर यूट्यूबला माहीत बाबा, मला तर काय माहीत नाही. पण आमच्या इथे कोणी चॅटिंग वगैरे काय करायला येत नाही. पण जे बहीण भाऊ जुळतात ते बोलतात डायरेक्ट. पण बरं आहे ना, म्हणजे कसं काय न फेस लाईव्ह घेता काहीतरी आपलं चॅनल मोनो झालं, ते एक टेन्शन खतम झालं. बापरे, बघते मी, सर्वजण आहे तिकडे. हो हो, विचारून बघा, नक्कीच बघा बरं कुठे झाला ते नेमकं. कारण ते म्हणतात ना मेट्रोचं ते काय हे पडलंय म्हणून. कारण कसं एवढं असं आत्ताचं नवीन काम असे कसे काय पडतात काय माहीत रे देवा पांडुरंगा. <clears throat> मी जाऊन बघतो व्हिडिओ यूट्यूबला. हां, बघा बघा. आत्ताच माझ्या ग्रुपमध्ये आलंय म्हणून मी म्हटलं की बघा म्हणून. लाईव्ह दाखवलं ते. Breaking news, Mumbai के मुलुंड में हादसा, मेट्रो असं त्याचं हेडिंग आहे इथं लिहिलेलं. वेस्टला झालेलं आहे बघा, मुलुंड वेस्टला. मग मॅसेजवर सांगा मला, कळवा मला. आणि जर माझा नंबर पाहिजे असेल तर माझा नंबर सरलाताईकडे आहे. माझा नंबर कोणाचा, रमाकडे आहे, घाटकोपरची रमा, तिच्याकडे पण माझा नंबर आहे. आणि परेललाच राहतात सरलाताई, तुम्हाला माहीत आहे का? सरला सरला जाधव, त्यांचं चॅनल मोनो झालं. त्या सरला जाधव त्या पण तिथेच राहतात, परेललाच राहतात. हा, परेलला परेलला मी येणार आहे त्यांच्याकडे एक दिवस. मग अशी मी बोलते अशी की मुंबईला गेली की मी जाणार म्हणून माझ्या मैत्रिणीकडे सर्व, पण ते होतच नाही. माझे मी कामं करते, परत माझून रिटर्न यायचं पण असते ना, असं होते. तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा, मावशी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला आता सबस्क्राईबर केलेलंच आहे बहुतेक लोकांनी. ते वरती बसलेले जे नवीन आहे त्यांनी लाईव्हला लाईक करा. आणि मी आत्ता 15 मिनटं फक्त लाईव्ह आहे आणि नंतर लाईव्ह बंद करून चहा पाणी पिते. तुम्ही पण चहा पाणी प्या. मी आत्ताच हे कुरकुरे खाल्ले आणि ही बातमी ऐकल्यावर मी पण स्तब्ध झाले.
कारण कधी कोण काय होईल काही भरोसा नाही माणसाचा. आज इथे आहो, आज बोलतो, उद्या आपण घराच्या बाहेर जातो. घराच्या बाहेर गेलेला माणूस सुरक्षित नाही आहे. मुंबईत तर विशेष करून बघा सुरक्षित नाहीच आहे, खरं सांगते मी. मुंबईत एकदा माणूस घराच्या बाहेर गेलं तर ट्रेनची गर्दी अफाट आणि बसेस एवढ्या ढोरावानी मोठ्या मोठ्या बसेस चालू केल्या ना मुंबईला, अक्षरशः ते रोड आणि ते रोडची ट्रॉफिक आणि ते रोडमध्ये ते ट्रॉफिक बसलेले ते लोक इकायला, शिवाय त्याच्यामधून ते ॲटोवाले पण, एवढं सर्व असताना आता बसेसचे मी तर घाटकोपरचा पण ॲक्सिडेंट बघितला. इथं आमच्या भांडूपच्या तिकडे पण एक ॲक्सिडेंट झाला आहे खूप मोठा. त्या भांडूपला पण म्हणजे लोक लाईनीला उभे होते आणि बस तो कलवत होता, तो डायरेक्ट वरती गेलेत आणि जे लाईनला उभे राहिलेले ते सगळे चंगरवले त्यानं. त्याची संख्या अजून पण दाबून ठेवलेली आहे. किती पण दाबून ठेवलं तरी कसं माहिती आहे का, जे लोक घर चालवणारे होते ते कामावून वापस घरी येत होते, ते बिचाऱ्यांचे पटपट जीव गेले. तर जे जखमी आहेत ते अपंग झाले. तर ह्या गोष्टीची म्हणजे ह्या गोष्टीला कोण आहे जिम्मेदार, कोण आहे? तुम्ही तुमच्या त्या जुन्या बसा बंद केल्या, ह्या नव्या बसा घेऊन आले, त्याचे ठीक गाडी भाडं वाढवले तुम्ही, गाडी भाडं ठीक आहे, पण तुम्ही तशा सुविधा देता का? त्या गाडी भाड्याच्या सुविधा देता का? हे संसदेत कोण प्रश्न मांडते का? जसं की राघव चड्डाजींनी जे सर्वसामान्याचे प्रश्न मांडले, तर हा प्रश्न पण मांडायला पाहिजे की ज्या बसेस मुंबईत धावतात ना, त्या जीव घेण्या आहेत. आणि जे ड्रायव्हर ठेवले ना, ते ड्रायव्हर नाही आहेत, ते ते असेच म्हणजे काय म्हणतात त्याला, ते ओळखीचे लोक जे आहे की नाही त्याची भरती करतात ते लोक पैसे घेऊन, असा प्रकार झालेला आहे. आणि त्याच्यामुळं एवढे ॲक्सिडेंट होतात. तो मुळात ड्रायव्हर नसतातच ते. आणि ड्रायव्हर कमी असल्यामुळे झोपा पण त्या लोकांच्या पूर्ण होत नाही बऱ्याच ठिकाणी, म्हणून पण ॲक्सिडेंट होतात. हे भगवान! मी आता 10 मिनटं लाईव्हला आहे. हे भगवान, कोणाचं काय आणि कोणाचं काय. दिमारू लोक लाईव्हला येतात. एवढी पोथी वाचवली आणि याचं काय वेगळंच. प्रशांत दादा, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. कोण कोण नवीन आहे ते मला सांगा. फेक आयडी वाल्याचं मनापासून धन्यवाद.
कुठून आहात? आम्ही आहो नांदेड जिल्ह्यातून. दादासाहेब, आपण कुठून आहात? कुठून बघत आहात मला? लाईव्हला आल्याबद्दल मनपूर्वक आभार. <clears throat> ये गुजरने कमेंट हाईड झाले हो. कमेंट, दोन कमेंट हाईड झाल्या बघा. तर त्याच्यामुळं मी काय वाचू शकत नाही, तर सॉरी. कमेंट का हाईड होतात मला माहीत नाही. का बरं हाईड होतात कमेंट? जर रॉंग कमेंट करत असाल तर हाईड पण होतात बरं का माझ्या ह्याच्यामध्ये, असं पण आहे. चार कमेंट हाईड. प्रशांत दादा, आपण कुठून आहात बोलले? अहमदनगर. अच्छा. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. कोण कोण आहे लाईव्ह? अरुण दादा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे. दीदी कशी आहे तू सांग भावाला. Oh my God, thank you so much Dadasaheb. मी ठीक आहे, आपण ठीक असाल अशी अपेक्षा करते भगवंताकडे. नेहमीच सर्वजण ठीक राहा. माझ्या लाईव्हला येणारे माझी यूट्यूब फॅमिली नेहमी सुखी असावी हेच भगवंताला प्रार्थना करते. धन्यवाद. सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि काही कमेंट हाईड झाल्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत. आम्ही तुमच्या कमेंट नाही वाचल्याबद्दल राग मानू नका. मी अजून 10 मिनटं लाईव्हला आहे, तर पटापट कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कारण आता बघा संध्याकाळ झाली आणि बाकीचे कामं पण करायचे ना, म्हणूनच मी लाईव्ह तर 3 वाजता घेणार होती, तर मध्येच लाईट गेली आणि मूड पण खराब झाला ही बातमी ऐकून मुंबईची. तर मग स्तब्ध झाले, थांबले, नंतर फोन केले सगळीकडं. आता जसं की मी विचारलं ह्यांना मावशीला, तर दीदी हमेशा खुश राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा बोलतात. धन्यवाद दादा साहेब, आपण पण नेहमी खुश राहा. जर आपलं चॅनल असेल तर माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा आणि मी पण आपल्याला सब रिटर्न करेल.
आपलं चॅनल, ज्या ज्या लोकांचं चॅनल नसून ते लोक मला सपोर्ट करायला येतात, त्यांचं मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद, आपण आलात आणि माझा सपोर्ट वाढवला म्हणून. <clears throat> मानापानाचा, सन्मानाचा, आदराचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कभी कभी दिन भी कितना मतलब ऐसा असं आजचं वातावरण एकदम विचित्र आहे आणि असं असं बाहेर बघितलं ना, एकदम काळा दिवसच खरोखरच आहे बरं का आजचा. बोला वरचे कोणीतरी बोला हो. बोला बोला. जर एखादी पोस्ट किंवा एखादा व्हिडिओ जर जनहितासाठी उपयोगी असेल तर तिचा जास्तीत जास्त शेअर करावा, जास्तीत जास्त तिचा प्रचार प्रसार करून ती योग्य त्या ठिकाणी पोहोचेपर्यंत त्या गोष्टीचा प्रचार करावा आणि न्याय नक्कीच भेटण्याची शक्यता असते. अशा कारणानं मला असं वाटते, जर पोस्ट लिहिता नाही आली किंवा व्हिडिओ बनवता नाही आलं तर नक्कीच आपण हे काम करू शकतो आणि आपणच आपली मदत करू शकतो. आणि आता खरंच काळाची गरज आहे, तर प्रत्येकानं ह्या गोष्टीचं जाणून म्हणजे मला असं वाटते की जाणून बुजून म्हणजे पहिल्यासारखं असं नाही की जाऊ दे मला काय करायचं, तर असं हे मुळातच नसू नये. त्या गोष्टीचा जास्त प्रचार करून, जास्त प्रसार करून, जास्त शेअर करून तिथपर्यंत ती गोष्ट पोहोचली पाहिजे पाहिजे आणि सर्वसामान्याला न्याय भेटला पाहिजे. हाच आपला दृष्टिकोन असला पाहिजे असं मला वाटते. लाईव्हमध्ये स्वागत आहे दादा.
संसदेमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा मांडलेला गेलेला आहे राघव चड्ढा यांनी. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, तो एक ऐकायला मिळालेला आहे. जनतेत म्हणजे जनतेने निवडून दिलेला प्रतिनिधी 5 वर्षे काहीच जर काम करत नसेल तर जनता फक्त गप्प बसणार नाही, तर लोक गप्प बसणार नाही. तर त्याला म्हणजे असं एक ठामपणे संसदेमध्ये त्यांनी बोलून दाखवलं आहे. लोकशाही म्हणजे फक्त मतदानाचा दिवस नाही, तर लोकशाही म्हणजे सतत जनतेसमोर जबाबदारीनं काम केलं पाहिजे, तरच तो म्हणजे नेता. <clears throat> त्या विभागात ज्या चुनलेला जो प्रतिनिधी हा निधित्व जर करत नसेल व्यवस्थित, तर त्याला पाडण्याचा, त्याला हटवण्याचा अधिकार पण जनतेकडे असला पाहिजे. हे खूप छान मुद्दा मांडलेला आहे. जनतेला असा अधिकार असलाच पाहिजे की काम करणाऱ्या नेत्याला मध्येच पदावरून हटवण्यात यावे आणि प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीवर जो लावलेला जो GST जो आहे सर्वसामान्यासाठी जो खिसा कापत आहे, तर भार पडत आहे, हा पण प्रश्न राघव चड्ढांनी संसदेमध्ये मांडला. प्रश्न विचारणे हे देशद्रोह नसतं, तेच खरी लोकशाही असते. राघव चड्ढा यांचं खरंच संसदेत मांडलेल्या मुद्द्यावरून जे प्रेरित विचार आहेत ते खरंच कौतुकास्पद आहे आणि त्यांचं खरंच अभिनंदन. गुड इव्हनिंग दादासाहेब, आपण लाईव्हला आला तर माझा सपोर्ट वाढवल्याबद्दल धन्यवाद. तर माझी ही फेसबुकला टाकलेली पोस्ट होती मित्रांनो. कसं माहिती आहे का, फेसबुक माध्यम असं आहे तर आपण एखादी पोस्ट लिहू शकतो आणि टाकू शकतो, आणि जसं यूट्यूब असं माध्यम आहे तर आपल्याला तिथे व्हिडिओज बनवावं लागते. तर मी लाईव्हच्या माध्यमातून हे गोष्ट माझी म्हणजे राघव चड्ढाजीची जी गोष्ट आहे, तर ते सांसद आहेत आम आदमी पार्टीचे, तर त्यांनी हे मुद्दे छानपैकी मांडलेले आहेत. तर सोशल मीडियावर व्हायरल तर होतच आहे, ते तुम्ही बघू शकता, त्याचा जास्त प्रचार करू शकता, जास्त शेअर करू शकता इतरांमध्ये. पार्टी कोणतीही असू दे.